नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी अनवर भाई पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे bazarachiuladhaal या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही bazarachiuladhaal या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर एकदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खास एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करायचं नाही. तर आज वार मंगळवार आहे आणि या तीन गाया विक्रीसाठी आलेल्या आहे पशुपालक मित्रांनो. जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर असलेल्या, जबरदस्त हाईट असलेल्या, जबरदस्त पर्सनॅलिटी असलेल्या आणि जबरदस्त अडर असलेल्या 25 प्लस या दुधारू गाया तुमच्यासाठी विक्रीला आणलेल्या आहे. ज्या पशुपालकांना या 25 प्लस गाया खरेदी करायची आहे त्यांनी 100% bazarachiuladhaal या चॅनलमार्फत कॉल करायचा आहे आणि लगेच गाई खरेदी करून आपल्या घरी घेऊन जायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला 100% फेटे बांधण्यात येईल, गुलाल टाकण्यात येईल. तर मित्रांनो, चला तुम्हाला या गायांची किमती सांगतो आणि क्वालिटी सांगतो. तर तुम्ही पहिली गाय बघू शकता, काळी बांडी गाय आहे. या सर्व 25 प्लस 30 प्लस गाय आहे मित्रांनो. आणि या तिन्ही गायांची किंमत सांगायला 4.5 लाख रुपये, म्हणजे 1.5 लाखचा भाव आहे. तर मित्रांनो, हा व्यवहार आपण बसलो तर व्यवहारात कमी होईल. तर तुम्हाला 4.5 लाख रुपये द्यायचे नाही, व्यवस्थित रक्कम आली तर हा व्यवहार होईल. तर ह्या सर्व गाया 25 प्लस आणि 30 प्लस आहे. ही काळी गाय बघितली तर मित्रांनो, ही 26 ते 27 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी ठेवते. आणि एक नंबरची काळी बांडी गाय जर बघितली तर मित्रांनो, 28 ते 30 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी मित्रांनो त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, कॉमेंट करत चला. तर भावानो, तुम्ही जर या गाया खरेदी केल्या तर तुम्हाला सर्वप्रथम सडमुखी अंगपडीची गॅरंटी तर मिळेलच, सोबत तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला करून देण्यात येईल. आणि मार्केट कमिटीचा दाखला करून दिल्यानंतर तुम्हाला इथे ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच तुमच्या राहण्याची सुविधा केली जाईल, खाण्यासाठी सुविधा केली जाईल आणि येण्या जाण्यासाठी पण सुविधा केली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही लोणी मार्केटमध्ये येत चला. अनेक प्रकारचे फार्म आहे, अनेक प्रकारचे गोठे आहे. इथे संपूर्णपणे व्यावसायिक लोक राहतात, संपूर्णपणे व्यावसायिक लोकांचे खूप मोठे मोठे फार्म आहे, जेणेकरून एकेका फार्मवर 50 ते 40-40 गायी विक्रीसाठी येत असते. त्याच गाया तुम्हाला आम्ही खरेदी करून देतो किंवा आमच्या गाया तुम्हाला खरेदी करून देतो. तर मित्रांनो, गाई खरेदी करण्यासाठी आल्यानंतर तुम्ही गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटीसोबत तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला करून देईन, जेणेकरून तुम्हाला तुमचे नुकसान होणार नाही, फसवेगिरी होणार नाही किंवा धोकाधडी होणार नाही, म्हणजे तुम्ही सेफ्टी राहता. तर मित्रांनो, बघू शकता ही पण HF क्वालिटीची 3 नंबरची गाय आहे आणि या पण गायीची दूध देण्याची क्षमता 25 प्लसच आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या गाया खरेदी करून 100% आपला dairy farm सेट करू शकता. अशा सुंदर सुंदर गाया आपल्याकडे विक्रीसाठी येत असतात. अनेक प्रकारचे व्यापाऱ्यांचे कॉन्टॅक्ट आहे, अनेक प्रकारचे शेतकरी मित्रांचे कॉन्टॅक्ट आहे, फार्मिंगचे कॉन्टॅक्ट आहे. म्हणजे या कॉन्टॅक्टद्वारे आम्ही तुम्हाला गाई देण्याचा प्रयत्न करून देतो. मित्रांनो, भरपूर गाया आमच्याकडे विक्रीसाठी येत असतात. तुम्हाला जी गाय वाटेल आम्ही ती गाय देऊ. 50,000पासून तर 1.5 लाखपर्यंत गाय विक्रीसाठी असते मित्रांनो. फक्त गाईची क्वालिटी तिच्या बॉडी स्ट्रक्चरवरून, तिच्या दुधावरून, तिच्या ठेवणवरून, तिच्या अडरावरून, तिच्या क्वालिटीवरून, तिच्या चमकवरून ठरते मित्रांनो. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे गाई खरेदी केली तर आपल्याकडे बोली असते, तशी सडमुक्याची बोली असते, अंगपडीची बोली असते, फॉरेन बॉडीची बोली असते, त्यानंतर दुधाची पण बोली असते. दुधाच्या बोलीमध्ये पण आपण जनावरांचा व्यवहार करतो, गायांचा व्यवहार करतो. तर पशुपालक मित्रांनो, आपला व्यवहार खूप चांगला आहे, पारदर्शक आहे, छान आहे आणि कोणत्याही पशुपालक मित्रांची फसवणूक होत नाही आणि कोणत्याही पशुपालक मित्रासोबत धोकाधडी होत नाही, दगेबाजी होत नाही किंवा दिशाभूल होत नाही. तर मित्रांनो, 100% तुम्ही bazarachiuladhaal या चॅनलमार्फत येऊन आपली गाई खरेदी करू शकता आणि आपला प्रतिसाद नोंदवू शकता. मित्रांनो, गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. जसे ट्रान्सपोर्टची सुविधा, मार्केटची सुविधा, राहण्याची सुविधा, फार्मिंगची सुविधा, सगळ्या सुविधा आपल्याकडे आहे मित्रांनो. सुविधा तुम्हाला सर्व प्रकारे मिळतील. तर मित्रांनो, फक्त येण्याचा प्रयत्न करा, फार्मिंगवर पण तुम्हाला गाया मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.